सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर भरपूर ताई बघा, निमित्त मात्र मी, पण भरपूर ताई सेवेमध्ये आल्या. त्याचबरोबर भरपूर ताईंनी मला सेवेचे किंवा त्यांची माझी अगदी पहिली भेट यूट्यूबच्या माध्यमातून कशी झाली, त्यांनी स्वामींची मूर्ती घेतली, वस्त्र घेतले, बरंचसं पूजा साहित्य आपल्याकडं खरेदी केलं आणि जे जे मी पूजा स्वतः करते त्या सगळ्या पूजा सगळ्या माझ्या छान ताईंनी केली आणि त्या सेवेचा त्या ताईंना खूप चांगला अनुभव आला. अशीच एक नेहा म्हणून आहे, नेहा यादव नाशिकची आहे. तिची माझी ओळख सुद्धा स्वामी सेवेतून झाली. तिने स्वामींची साक्षात जिवंत मूर्ती म्हणजे माझ्या देवघरात आहे. आणि खरे बरं का, आपण जसं बघू, आपल्या मनामध्ये जसे भाव असतात तसाच भगवंत आपल्याला दिसतो आणि तसंच आपल्याला देवी देवता दर्शन देतात. त्याचबरोबर नेहाने आपल्याकडे सुंदर अशी मूर्ती घेतली स्वामींची अकरा इंच आणि स्वामींची मूर्ती घेतल्यापासून तिचा माझा असा म्हणजे जास्त ओळख नव्हती, पण स्वामी सेवेतून तिची माझी एवढी चांगली ओळख झाली की ती आज मला अशी परकी नाही वाटत आहे. असं वाटतं की ती माझी छोटीशी लहान बहीण आहे, नेहा यादव. आणि खरंच खूप गोड मुलगी आहे बरं का. आज जवळपास एक वर्ष पूर्ण झालं असेल आम्ही दोघी एकमेकींसोबत बोलतो किंवा ती सगळं प्रत्येक पूजा साहित्य आपल्याकडून खरेदी करते आणि तिच्या आसपासच्या लोकांनाही आपल्याकडलं जे काही पूजा साहित्य आहे ते खूप मनापासून आवडतं बरं का. कारण तिचे जे आसपासचे जे काही सेवेकरी आहेत त्यांना सुद्धा ती सांगते की मी शीतलताईकडून अगरबत्त्या घेतल्या, शीतलताईंकडून गंध घेतला किंवा जे साहित्य घेते ती त्यांच्या आजूबाजूच्या ज्या शेजारच्या ताई वगैरे मावशी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ती खरेदी करते. आणि नामस्मरणामध्ये सुद्धा आपल्यासोबत ती जॉईन झाली. तुम्हाला माहितीच आहे की मध्यंतरी आपण स्वामींचं रोज एक तास अकरा माळी नामस्मरण जप चालू केला होता आपल्या चॅनलवरती. तर प्रत्येक लाईव्हला ती जॉईंट असायची, स्वामींची खूप छान अशी सेवा करायची आणि खूप छान अशी तिला स्वामींची प्रार्थना किंवा खूप चांगलं चांगल्या काही गोष्टी अशा तिला आवडतात करायला. आणि तिचा आवाज सुद्धा इतका गोड आहे ना, तुम्ही सुद्धा ऐकला असेल लाईव्ह मध्ये. तर तिने आपल्याकडे स्वामींची मूर्ती घेतली, तुम्हाला तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेलच नेहाने तिचा अनुभव सुद्धा शेअर केला, तिची माझी ओळख कशी झाली. कसं असतं माहितीये का ताईंनो, हे पूजा साहित्य ह्या मूर्त्या तुम्हाला कुठेही मिळतील, पण कसं आहे तुमचं माझं एक स्वामी सेवेतून एक चांगलं रिलेशन आणि चांगलं नातं जोडलं गेलंय. तुमची माझी बघा, आपलं रक्ताचं नातं नसून सुद्धा तुम्ही मला माझे वाटता आणि मी तुम्हाला तुमची वाटते. कारण कसं आहे, माऊलींची आपण मुलं आहोत, त्यामुळे माऊलींची मुलं असल्यामुळं आपण सगळे एकमेकाशी जोडलो गेलोय आणि एक विश्वास असतो. विश्वास ही खूप महत्वाची गोष्ट असते. तुम्ही बघताय आज चांदीपर्यंत आपल्याकडे सगळ्या गोष्टी मिळतात, कारण त्या लायक भगवंताने आपल्याला समजले. चांदीपर्यंत आपल्याकडे प्युअर चांदीचा कुंचन आहे, चांदीचे आपल्याकडे भरपूरसं पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर स्वामींच्या मूर्त्या, दत्तगुरूंच्या मूर्त्या, स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र, नॅचरल अगरबत्ती, शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे, पूजा करायचीच म्हटलं की फक्त स्वामी मूर्ती आर्ट आणि स्वामी लाईफ शीतलच प्रत्येकाला दिसतं, कारण आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल मी केलेल्या आहेत, काही गोष्टी आम्ही बनवलेल्या आहेत आणि ह्याच्या पाठीमागं मेहनत आहे बरं का. रात्र रात्र जागून तुम्हाला सर्वांना तीन तीन वाजता रिप्लाय केलाय आणि तुम्ही सुद्धा सांगाल केलाय की नाही. तुमचं तीन तीन वाजता बुकिंग झालंय, तुमचं तीन तीन चार चार वाजता पेमेंट आलेलं आहे मला. आता ज्या ताई बाहेरच्या देशात आहेत जसे की जर्मनी, अमेरिका, दुबई, ह्या ताईंनी रात्रीचं बुकिंग आपल्याकडे केलेलं आहे. म्हणजे अगदी स्वामी मूर्ती आर्ट इंटरनॅशनल लेवलला पोहोचले, म्हणजे सगळ्या जगभरात स्वामी मूर्ती आर्ट, स्वामी लाईफ शीतल बघितलं, चॅनल बघितलं जातं. त्याच्या माध्यमातून भरपूरशा ताईंनी आपल्याकडे भरपूरसं पूजा साहित्य घेतलेलं आहे आणि काही एका रात्रीची मेहनत नाहीये. प्रत्येक कामासाठी कष्ट असतात, मेहनत असते. तुम्हाला गेल्या किती सहा महिने झाले तुम्हाला माहिती आहे का, स्वयंपाक सुद्धा घरी बनत नाही, करायला सुद्धा वेळ नसतो. मेसमधनं वगैरे जेवण, चपाती वगैरे आणावी लागते, काही भाज्या घरी बनल्या जातात. म्हणजे कसं आहे, आम्ही सुद्धा स्वतः खूप काही मोठे कॉम्प्रोमाइज केलेले आहेत हा व्यवसाय मोठा करण्यासाठी. एक लाख सबस्क्रायबर प्रत्येकाला दिसतात, पण चार हजार सहाशे व्हिडिओ बनवले, त्याच्यामध्ये सातत्य असावं लागतं आणि स्पेशल्स असावे लागतात, कारण ही सोशल मीडिया आहे, ह्याच्यावरती जेवढं तुम्ही चांगलं बघताय त्याच्या पाठीमागं वाईट सुद्धा खूप असतं आणि जसं दिसतं तसं नसतं. कारण वाईट लोक, वाईट कमेंट, त्याचबरोबर वाईट माणसं ही सुद्धा आम्हाला ह्या कार्यातून मिळाले. तुम्ही काही करा, जग नावच ठेवतं. चांगलं केलं तरी जग नावं ठेवतात, कोणी कॉमेडी व्हिडिओ केला तरी जग नावं ठेवतं, कोणी व्हिडिओचं नाटक केलं, म्हणजे कसं असतं माहिती आहे, ही सोशल मीडिया आहे, जे तुम्ही कराल त्याला लोकांचा विरोधच असतो. तुम्ही चांगलं कर्म करा किंवा वाईट करा, त्यामुळे फारसा लोकांचा विचार न करता आपल्याला काय वाटतं स्वतःला, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय बनायचंय ह्याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. नेहमी बऱ्याचशा ताई म्हणतात की शीतल ताई आम्हाला युट्यूब चॅनल सुरू करायचंय, पण लोक काय म्हणतील, ह्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, हा विचार कधी करू नका. तुम्ही सुद्धा तुमचं युट्यूब चॅनल चालू करू शकता, पण चांगलं काहीतरी करा जेणेकरून तुमच्या मनाला चांगलं वाटायला पाहिजे, ना की समाजाला. कारण स्वतःला सुद्धा चांगलं वाटायला पाहिजे की मी चांगलं कार्य करते, मी चांगलं काम करते आणि या चांगल्या कामातून अनेक लोकांची प्रगती होते, अनेक लोकांना फायदा होतोय. तर स्वामी मूर्ती आर्ट निमित्त मात्र मी, माझ्या स्वामीमाऊलीची माझ्यावरती कृपा आहे, त्याचबरोबर तुमच्या सर्वांची साथ आहे, स्वामींचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद आहे, म्हणून हे सगळं चालू झालेलं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याकडं ज्या लोकांना रोजगार निर्मिती नव्हती, रोजगार मिळत नव्हता, अशा लोकांना स्वामींनी स्वामी मूर्ती आर्ट मधून रोजगार निर्मिती, रोजगार उपलब्ध करून दिला. हे काय वाईट आहे का? स्वतःसाठी कोणी जगेल हो, स्वतःसाठी कोणी जॉब करेल. मी आज कुठेही जॉब करू शकते, काही करू शकते, पण एवढ्या लोकांचा आधार बनणं किंवा त्या लायक आपल्याला स्वामींनी समजणं ही खूप मोठी गोष्ट असते बरं का. कारण चांगल्या कामासाठी चांगल्याच लोकांची, चांगल्याच व्यक्तीची भगवंत नेहमी निवड करतो. तर हे स्वामी मूर्ती आर्ट बघा, असं पूजा साहित्य तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण आपल्याकडल्या पूजा साहित्याला, आपल्याकडल्या अगरबत्त्या, आपल्याकडल्या शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे, त्याला क्वालिटी आहे. काही विकायचं म्हणून आपण विकत नाही. आणि ज्या ताईंनी आमच्याकडे पूजा साहित्य घेतलंय त्या माझ्या ताई सांगतील की स्वामी मूर्ती आर्ट मधलं जे पूजा साहित्य तुम्ही खरेदी करताय त्याची एक्झॅक्ट क्वालिटी कशी आहे आणि अगदी घरपोच सर्व्हिस कशी आहे. आमची टीम दिवस रात्र तुमचं सगळ्यांचं कुरिअर व्यवस्थित पॅकिंग करते. पॅकिंगची पद्धत किंवा पॅकिंग कसं आहे, जेवढं तुम्हाला उघडायला वेळ लागतो ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ त्यांना पॅकिंग करायला लागतो. त्यामुळं प्रत्येक कामामध्ये कष्ट आहे, कष्टाशिवाय कधीच कोणाला यश मिळत नाही. आपली जी फर्म आहे ती लीगली आहे, आपण जीएसटी भरतो, सरकार मान्य आहे. त्याचबरोबर बघा आपली Swami Murti art dot com e commerce website आहे, जशी मिशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट ह्याच्या माध्यमातून तुम्ही बुकिंग करता. त्याचबरोबर तुम्ही आपल्या सुद्धा वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही सगळे प्रोडक्ट अगदी सोप्या पद्धतीने बुकिंग करू शकता. आणि ही अशी स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम गुगलला तुम्ही टाईप केलं तर माझा आणि स्वामींचा वॉलपेपर येतो. त्याच्यावरती बघा तुम्हाला भरपूरसे पूजा साहित्य प्राइस सोबत बघायला मिळतील. अगदी तुम्ही तिथून सुद्धा ऍड टू कार्ट म्हणजे अगदी तुम्ही तिथून सुद्धा प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता, परचेस करू शकता, खरेदी करू शकता. तर भरपूर ताईंनी छान छान अनुभव दिले आणि भरपूर ताईंनी स्वामी सेवेतून गिफ्ट सुद्धा मला दिलेले आहेत. तर हे गिफ्ट सुद्धा मला माझ्या का काकूनी दिलेलं आहे बरं का. आणि स्वामी त्यांना सदैव खुश ठेवू, त्यांचं चांगलं आरोग्य राहू ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. कारण जी माझी लोक आहेत, जे माझ्या काही चांगल्या कार्यामुळं किंवा काही खूप चांगल्या गोष्टीमुळं किंवा चांगल्या कामामुळं ज्यांच्याशी माझी ओळख झाली त्या सर्वांना स्वामी नेहमी सुखात ठेवू आणि स्वामी त्यांचं आरोग्य नेहमी चांगलं ठेवू ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. त्याचबरोबर नेहानी सुद्धा अनुभव दिलाय, ज्या ज्या ताई स्वामी सेवेचा अनुभव किंवा त्यांची माझी ओळख किंवा आमचा प्रवास कसा इथपर्यंत आला, भरपूर ताईंनी अनुभव सांगितलेले आहेत. वेळ भेटल्यावर तुम्हाला सगळे अनुभव चॅनलवरती बघायला मिळतील. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी नेहाचा अनुभव, त्याचबरोबर नेहाने आपल्याकडून स्वामींची मूर्ती घेतलेला छोटासा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि जे ताई अनुभव शेअर करतील त्यांना स्वामी मूर्ती आर्ट कडून छोटंसं एक गिफ्ट छानसं मिळणार आहे. तर बघा प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये सुख दुःख असतं, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये भरपूरसे प्रॉब्लेम असतात, पण जो सातत्याने जो प्रामाणिकपणे स्वामींची सेवा करतो त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडत नाही. आणि कोण काही म्हटलं तर सांगायचं आमचा हात श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे ब्रह्मांड नायकांनी पकडलेला आहे. ह्या जगामध्ये आमचं कोणीच काही वाकडं आणि वाईट करू शकत नाही, हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. कारण आपण स्वामींची सगळी मुलं आहोत किंवा आपण काहीतरी चांगलं काम करतोय, आपण चांगल्या सेवेमध्ये आहे आणि जेवढं होईल तेवढं एखाद्याला चांगला मार्ग, चांगलं सांगण्याचा प्रयत्न करा. कारण समाजामध्ये निगेटिव्हिटी खूप आहे, निगेटिव्ह लोक सुद्धा खूप आहेत. त्याचबरोबर बघा समाजामध्ये भरपूर काही गोष्टीचा कल निगेटिव्ह गोष्टीकडे चाललाय, त्यामुळे काय होतं आपलं स्वतःचं माइंड खराब होतं, आपण स्वतः निगेटिव्ह होतो आणि त्याच्यामुळे आपल्या शारीरिक किंवा आपल्या शरीराचे प्रॉब्लेम बरेचसेच वाढतात. त्यामुळे जो विचार कराल तो पॉझिटिव्ह करा, नेहमी सकारात्मक राहा. त्याचबरोबर तुम्हाला चांगलं काही करता येत असेल तर तुम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नेहाचा व्हिडिओ बघायलाच मिळेल. त्याचबरोबर बघा नवरात्रासाठी भरपूर ताईंचं बुकिंग कालपासून झालेलं आहे. तुपाचे दिवे, अगरबत्त्या, भरपूरसं पूजा साहित्य, त्यासोबत दिवे, म्हणजे नवरात्रीमध्ये कुरिअर लवकर मिळावं म्हणून आतापासूनच ताईंची लगबग चालू आहे नवरात्राच्या पूजा साहित्याची. त्याचबरोबर अनेक मला सतत विचारला जाणारा प्रश्न आहे की ताई पितृपक्षामध्ये आता पितृ पंधरावडा आहे, त्याच्यामध्ये नवीन खरेदी केली तर चालते का, किंवा आम्ही खरेदी करत नाही. पण मला तुम्हाला एक सांगू इच्छिते मी, कारण पितृ जो पंधरावडा आहे पितृपक्षामध्ये माझ्या व्यवसायाची मी सुरुवात केली होती, कारण मी असं काहीच मानत नाही बरं का. आणि त्या काळामध्ये आपले जे काही पित्र असतात ते जेवण करायला येतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देऊन जातात, कारण पित्रांचा आशीर्वाद सुद्धा महत्वाचा असतो. त्यामुळे पितृ पंधरावडा किंवा पितृपक्ष असं वाईट कोणी मानू नका, मी काहीच वाईट मानत नाही. आणि त्यामुळे बघा ह्याच्या ह्या ह्या म्हणजे पितृपक्षामध्ये पितृ पंधरवड्यामध्ये कोणी गाडी घेतं, कोणी नवीन व्यवसाय चालू करतं, कोणी दागिने करतं, कारण ह्या पितृ पंधरवड्यात जे काही करू आपण त्याच्यामध्ये यश हे शंभर टक्के मिळतं, कारण आपले पित्र तेव्हा खाली असतात, त्या पित्रांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि तुम्ही सुद्धा अनुभव घ्या, कारण बघा माझा जो काही स्वामी मूर्ती आर्ट आहे ते ह्याच महिन्यामध्ये असं चालू झालं होतं, त्यामुळे माझं काही वाईट नाही झालं. कारण कसं होतं, स्वतः पॉझिटिव्ह स्वतः सकारात्मक राहा, आपल्या संग काहीच वाईट घडत नाही, कारण आपले पितृ हे आपल्याला आशीर्वादच देतात, आपलं कधी वाईट करत नाहीत. त्यामुळे तुम्ही असे मनामध्ये कोणतीही शंका आणू नका. तुम्ही सुद्धा पूजा करू शकता, सोनं नाणं, नवीन साडी, त्याचबरोबर नवीन जे काही खरेदी करायचं असेल ते तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. तर तुम्ही भरपूरसं पूजा साहित्य घेताय, त्याचबरोबर बिशी योजना क्रमांक ग्रुप तीन आपला फुल होतोय, तर ज्या ताईंना बिशी योजना ग्रुप क्रमांक तीन मध्ये बिशी योजनेमध्ये नाव नोंदणी करायची आहे. बिशी योजना काय आहे तर तुम्हा सर्वांना पूजा साहित्य एकदम घेणं शक्य होत नाही. बऱ्याच ताईंना बिशीमधूनच भरपूर म्हणजे सोन्याची बिशी सोनारकडे असते, साडीची बिशी पैठणीवाले किंवा साडीवाल्याकडे असते. त्याचबरोबर पूजा साहित्याची आपली बिशी आहे ही बऱ्याच ताईंचा विचार करून बऱ्याच ताईंच्या रिक्वायरमेंटनुसार आपण चालू केलेले आहे. त्या बिशी योजनेमध्ये बघा पाच महिने पैसे भरायचे आहेत, पाचव्या महिन्यात जेवढे तुमचे पैसे होतील तेवढ्याचं पूजा साहित्य आणि एक छोटंसं तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टकडून छानसं गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. तर ज्या ताईंना एकदम पूजा साहित्य खरेदी करणं शक्य नाही त्या ताईंसाठी पाच महिन्याची बिशी आहे, एका वर्षाची सुद्धा बिशी आहे. ज्या ताईंना जेवढी लावायची आहे तेवढ्या वर्षाची बिशी ते आपल्याकडे लावू शकता. अगदी हजारापासून आपल्याकडे दहा हजारापर्यंत बिशीची योजना चालू केलेली आहे. तर नेहाचा अनुभव नक्की ऐका. ज्या ताईंनी एक विनंती आहे, आमच्याकडून पूजा साहित्य घेतलंय, ज्या ताई मावशी दादा असतील त्यांनी कमेंट करा क्वालिटी कशी आहे, सर्व्हिस कशी आहे आणि तुम्हाला सेवेचा खरंच अनुभव येतो की नाही. तर आता नेहाचा व्हिडिओ बघूया, त्याच्यानंतर नेहासाठी सुद्धा खूप छान असे तुम्ही आशीर्वाद द्या तिला, तिचं पुढे जाऊन चांगलं होऊ दे, त्याचबरोबर तिला तिच्या मनासारखा जोडीदार, मनासारखा नवरा मिळू दे आणि स्वामी सेवेतून तिचं सुद्धा कल्याण होऊ दे. तर नेहाचा तुम्हाला व्हिडिओ बघायलाच मिळेल. तर नेहाचा व्हिडिओ बघायचा आहे आणि सुंदरशी कमेंट करायची आहे.
तर सर्वात प्रथम नमस्कार माझ्या सर्व स्वामी भक्तांना, माझ्या शीतलताईच्या स्वामीमय लाईफ चॅनलच्या सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. माझं नाव नेहा यादव आहे आणि आज मी तुम्हा सर्वांसोबत माझा अनुभव सांगणार आहे की माझी आणि शीतलताईची ओळख कशी झाली आणि तिच्यासोबतचा माझा आत्तापर्यंतचा प्रवास हा चालू तरी कसा झाला, तर मी हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. खूप दिवस झाले मला व्हिडिओ करायचा होता, पण व्हिडिओ करण्यासाठी मला टाईम खरंच मिळत नव्हता आणि पण आज महाराजांनी तो टाईम मला दिला आहे. म्हणजे म्हणतात ना की त्यांच्या इच्छेशिवाय कोणतीच घडणं कोणतीही गोष्ट ही जी आहे ती घडणं शक्य नाही आहे. ज्या दिवशी त्यांची इच्छा असते ते बरोबर त्या गोष्टी करून घेत असतात आपल्याकडनं. तर चला मी तुम्हाला आज माझा अनुभव सांगते की माझी आणि शीतलताईची ओळख कशी झाली. तर मी अकरा गुरुवार करायचं ठरवलं होतं. अकरा गुरुवार म्हणजे मी मला जसा पाहिजे तसा जॉब नव्हता आणि खरंच सांगते मी माझ्या अकरा गुरुवार करण्याची खूप तीव्र इच्छा होती. म्हणून मी स्वामींना सांगितलं की महाराज माझ्याकडनं तुम्ही अकरा गुरुवार निर्विघ्नपणे पार पडून घ्या आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट मला येऊ देऊ नका. कारण की असं म्हणतात ना की ज्या वेळेस आपण स्वामी सेवा करतो त्यावेळेस सुख कमी आणि दुःख जास्त पटीने पहिले आपल्याकडे येत असतं. कारण की आपल्या ते कर्माचे भोग जे असतात ते भोगून घेण्यासाठी दुःख तीव्र गतीने आपल्याला भोगावं लागतं आणि नंतर मग महाराज आपल्या आयुष्यात सुखाचे क्षण पण भरभरून देतात. तर मी तेच तुम्हाला आज सांगणार आहे की माझे अकरा गुरुवार करण्याचं मी ठरवलं आणि माझे अकरा गुरुवार चालू पण झाले. अकरा गुरुवार चालू झाले तेव्हा पहिला गुरुवार झाला, दुसरा झाला, तिसरा झाला. चौथ्या गुरुवारनंतर मी असंच म्हणजे यूट्यूबला महाराजांच्या गुरुवारची प्रचिती, अनुभव असं ऐकत बसायचे. मला खूप आवडायचं ते असा अनुभव कोणाच्या ऐकायला आणि बापरे असा काटा यायचा अंगाला डायरेक्ट. प्रत्येकाचे वेगळे वेगळे अनुभव बघून खरंच महाराज म्हणजे साक्षात त्यांच्या मागे उभे आहेत असं. तर त्यात एक अशाच ताई आहेत, ते स्वामी शक्ती का स्वामी भक्ती म्हणून कोणतं तरी चॅनल आहे. मी त्यांच्या ह्याच्यात फक्त मी शीतलताईचं नाव ऐकलं होतं. म्हणजे मला माहिती नव्हतं की माझ्या आयुष्यात पुढं जाऊन शीतलताई येणार आहे, कारण की मी तिला कधी ओळखतच नव्हती, कधी तिला मी बघितलं पण नव्हतं, कधी तिचा माझा कधीच कधीच म्हणजे कधीच कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट नव्हता. पण मग त्यांच्याकडनं मी फक्त ऐकलं होतं की वस्त्र वगैरे मिळतात. पण त्यावेळेस माझ्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती पण नव्हती. फक्त अक्कलकोटला मी जेव्हा गेली होती तेव्हा तिथून मी जी पितळेची मूर्ती आणली होती छोटी, ती माझ्याकडे होती. बाकी काहीच नव्हतं माझ्याकडे, मूर्ती वगैरे काहीच नव्हती. मग चौथ्या गुरुवारनंतर मी ताईला कॉल केला. त्यांनी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिला होता त्या व्हिडिओच्या, ज्यांचा मी अनुभव ऐकत होती, त्या स्वामी शक्ती चॅनलवाल्या ताई, त्यांचं नाव नाही माहिती मला, पण खूप दिवसांपूर्वी मी त्यांची ती व्हिडिओ बघितली होती. तर मी ताईला फोन केला, ताईने माझा कॉल रिसीव्ह पण केला आणि मी तिला विचारलं मी असं असं स्वामीचरित्र वाचते आहे, असं तसं आहे. तर त्यावेळेस ताई म्हणजे ताईची मी फक्त मूर्ती बघितली होती यूट्यूबला चॅनलवरती. तर नंतर मग मी ठरवलं की मला पण ताई सेम तुझ्यासारखी मूर्ती हवी आहे आणि स्वामींचं कसं तुझ्याकडे किती छान पादुका आहेत, सगळं काही व्यवस्थित आहे, तसं मला पण पाहिजे आहे. तर मी असं बोलली आणि ताई बोलली ठीक आहे, तुला मूर्ती हवी असेल तर तू बुकिंग करू शकते आणि तुला पण तुझी मूर्ती घरपोच मिळणार. तर अशा रीतीने मला महाराजांची मूर्ती ताईकडनं मिळाली. पण त्याच्यातही माझी महाराजांनी खूप परीक्षा घेतली बरं का. अशी सहज मूर्ती माझ्या घरी आलेली नाही आहे आणि त्यांना जिथे जायचं असतं ते बरोबर तिथे जाऊन पोचतातच. आता हे माझ्या घरी आले असं मी म्हणते, पण हे घरही तर माझं नाहीच आहे, हे पण त्यांचंच आहे. त्यांना ज्या ठिकाणी यायचं असतं ते बरोबर जातात, निमित्त मात्र आपण सगळे आहोत. आणि त्यांना शीतलताईकडनं इथे यायचं होतं म्हणून ते आले आणि ताईनी पण मला भरभरून प्रेम दिलं, लहान बहिणीसारखं तिने मला खूप जीव लावला. आणि प्रत्येक वेळेस माझा स्वभाव खूप चिडचिडा आहे आणि तिने मला प्रत्येक वेळेस समजून घेतलं, त्यांच्या टीमनी पण मला खूप समजून घेतलं. तर त्यावेळेस ताईकडे टीम वगैरे कोणी नव्हती, पण माझी मूर्ती ज्यावेळेस आली त्यावेळेस मला घरपोच नाही मिळाली, मला जावं लागलं आमच्या इथे नाशिक, मी नाशिकमध्ये राहते आणि बॉम्बे नाक्याला जावं लागलं. तर तिथे एकदम असा प्लेन रोड होता, तिथे बस थांबलेली होती सकाळी येऊन. पण माझी एवढी परीक्षा घेतली, मी त्या बस समोरून गेली पण तो नंबर काही मला दिसला नाही. पण मला चिखलात पाय तुडून महाराजांनी सगळ्या बस चेक केल्यानंतर त्या बसजवळ मला जायला लावलं आणि त्या बसचा नंबर मला दिसला आणि त्या बसमध्ये मी ते कंडक्टर दादा झोपलेले होते, तिथे एवढ्या स्वच्छ अगदी स्वच्छ रोडवरती ती बस थांबलेली असून मी तिच्या समोरून जाऊनसुद्धा मला ती बस दिसली नाही. म्हणजे ही माझी परीक्षा घेतली होती की तू बघ, तू आज मला घरात आणते, तू शोसाठी आणते की कशासाठी आणते. तर मी मूर्ती घेतली तिथून, मी छान प्रकारे त्यांचं स्थापना केली महाराजांची. तर तुम्हाला माझी मी स्वामींची जी मी शीतलताईकडनं घेतलेली मूर्ती आहे मी तीसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. ही स्वामी महाराजांची मूर्ती मी शीतलताईकडनं घेतली. नंतर हे महालक्ष्मी देवींचा फोटो पण मी तिच्याकडनं घेतला. ही कासव डिश, याच्यात दिसतंय ते सगळं सगळं व्यव सगळं साहित्य मी शीतलताईकडनं घेतलेलं आहे. परत हा कासवसुद्धा मी तिच्याकडनं घेतलेला आहे. आणि हे माझं नित्य स्वामीचरित्र सारामृताचं आणि गुरुचरित्राचं पारायणाची ही पोथी आहे. आणि आज मी तेरा दिवसांनी बरोबर देवपूजा केली आहे, कारण की काही कारणास्तव आम्हाला पूजा करायची नव्हती. तर खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं आहे. आणि शीतलताईमुळे म्हणजे मी एवढी पण काही स्वामी सेवा करत नव्हती, मी खरं इतकी पण स्वामी सेवा मी करत नव्हती पहिले, म्हणजे थोडक्यातच करायची अशी. पण शीतलताईमुळे काय झालं की तिने माळजप चालू केली. मग मला पण असं तीव्र गतीने वाटायचं की बाबा आपण पण माळजप करावा, कारण की आयुष्यात कोणाच्या प्रॉब्लेम नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात हे प्रॉब्लेम असतात. पण मला जसे स्वामी गुरु भेटले तशी मला शीतलताईसारखी, म्हणजे ती माझ्या आयुष्यात आल्यापासून म्हणजे ती पण माझी गुरुच झाली, तिच्यामुळे मी अजून तीव्र गतीने सेवा करायला लागली.
तर मला माझा अनुभव सांगून खूप छान वाटतं आहे. तर शीतलताईकडनं मी नेहमी वस्तू घेत असते, प्रत्येक वेळेस मी तिच्याकडनं वस्तू घेत असते आणि ताई ज्याही काही वस्तू देईल त्या आमच्या इथे सर्वांना खूप आवडत असतात आणि छान वाटतं एक सेवा करून. तुम्ही पण करून बघा. असं नाही आहे की पण म्हणतो ना की वस्तू घेऊन ती शोपीसला नाही ठेवायची असते. देवाची जर वस्तू घेतली तर तिची प्रामाणिकपणे सेवा पण केली गेली पाहिजे. तर शीतलताई माझ्या आयुष्यातला खूप मोठा म्हणजे.
आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.